माजी नगरसेवक तुकाराम म्हात्रे आणि माजी नगराध्यक्षा उषा म्हात्रे यांच्या वतीनं दरवर्षीप्रमाणे यंदाही नवीन वडवलीत दिवाळी पहाट कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं बदलापूरकरांनी सुमधुर गाण्यांचा आनंद घेतला. नरक चतुर्दशी निमित्त इथल्या नवीन वडवली चौकात दिवाळी पहाट कार्यक्रमाच्या निमित्तानं बदलापूरकरांनी मोठ्या संख्येनं गर्दी केली होती. या कार्यक्रमात सारेगमप फेम गायिका अनुष्का शिकतोडे, आस्था लोहार, राहुल जगताप, निखिल मधाळे, शाहीर प्रसाद विभुते, दिव्येश शिरवणकर या नावाजलेल्या गायकांनी सहभागी होत एकापेक्षा एक गाणी सादर केली.
मर्जी तुमच्या जोडीला मी आले, रंग जाया रंगी राया चिंबोले मी झाले, राया सोडा तरी काढ नाही बरी कोण भेटो का वाटाडीचा झेंडा, मला जाऊ द्या ना घरी,
आता वाजले की 12,
मला जाऊ द्या ना घरी,
आता वाजले की 12.
या गाण्यांचा बदलापूरकरांनी मनमुराद आनंद घेतला. बच्चे कंपनीनं डान्स मस्ती करत ही दिवाळी पहाट आनंददायी केली. केवळ गाण्यांच्या माध्यमातूनच नव्हे तर अल्पोपहाराच्या माध्यमातूनही कलारसिकांनी मनोरंजनाचा आस्वाद घेतला. यावेळी दिवाळी पहाट कार्यक्रमात सहभागी होणाऱ्यांसाठी सेल्फी पॉइंटची व्यवस्था करण्यात आली होती, तर पारंपरिक वेशभूषेत सहभागी होणाऱ्यांना बक्षिसं देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमाला कोकण विभागाचे शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे तसंच इतर मान्यवर उपस्थित होते.
हा दिवाळी पहाटचा कार्यक्रम आयोजित करण्यापाठीमागचा एक हेतू की आपली जी परंपरा आहे आपल्या भारत देशाची, ती परंपरा जोपासण्याचं काम केलं गेलं पाहिजे. पुरातन काळामध्ये प्रत्येक घरामध्ये दिवाळीच्या 2-4 दिवस अगोदर, 15 दिवस अगोदरच घरामध्ये लगबग सुरू व्हायची आणि त्यामुळे दिवाळी असं वाटत होतं. परंतु आपल्या या फास्ट जीवनामध्ये दिवाळी येते कशी जाते कशी समजत नाही. परंतु आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आज वडवली गावात आणि परिसरात नागरिक भल्या पहाटे उठून घरामध्ये साफसफाई करणं, रांगोळी काढणं, दिव्या लावणं हे सगळे कार्यक्रम आज होताना या ठिकाणी दिसले आहेत. त्याचबरोबर पुरातन काळी आपल्याला माहिती आहे की भोपाळी गाणारे किंवा काही असे साधू संत या दिवसामध्ये गावात येत असत आणि त्यांच्या मंत्रमुग्ध आवाजाने संपूर्ण गाव एकदम सुरमळ या ठिकाणी होताना आपल्या पुरातन काळात पाहिलं आहे.
13 वर्षापासून जी वडवलीची जी चौकातली परंपरा आहे, जी आम्ही ह्या ठिकाणी संगीत मधुरमय या पद्धतीने जो दिवाळी साजरी करतो आणि ती दिवाळी ह्या लोकांच्या जीवनात एक काहीतरी नवीन आनंद ऊर्जा घेऊन येऊ. कारण दिवाळीचे 5 दिवस असतात आणि त्या 5 दिवसात लोकांना बसुरा मला वाटतं बसुरा असेल, त्यानंतर मग आजचा दिवाळीचा दिवस, उद्या लक्ष्मीपूजनचा दिवस, परवा भाऊबीज, हे दिवाळीचे 5 दिवस अतिशय आनंदात जावं आणि आनंदात जाण्यासाठी हा जो कार्यक्रम आहे हा आम्ही अतिशय एक उत्साहाने साजरा करत असताना आणि 4 वाजल्यापासून गाणी, दिव्यांची रोषणाई, मंदिरात आरती, या ठिकाणी स्नेह काय बोलतात आपण अल्प उपहार सर्वांना मिळून आणि एक दुसऱ्याच्या सर्वांच्या भेटीगाठी ह्या अतिशय महत्त्वाच्या असतात आणि त्या भेटीगाठी घेण्यासाठी आणि सातत्याने सर्वांच्या भेटीगाठी होत असताना एक आनंद असतो. आपला मित्रपरिवार भेटतोय, सर्व नातेवाईक भेटत आहेत, त्यानंतर ग्रामस्थ भेटत आहेत, त्यानंतर आजूबाजूच्या परिसरातील सर्व परिचयाची लोकं या ठिकाणी येत आहेत आणि एक वेगळी दिवाळी एन्जॉय करून जातात.